रायगड जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर मागील काही दिवसांपूर्वी ढगफुटी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शिवभक्त अडकले होते. त्यानंतर खबरदारी म्हणून रायगड जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे रायगड किल्ला हा पर्यटकांकरता बंद करण्यात आला होता. तर दोन दिवसांपूर्वी पर्यटकांसाठी रोपवे सुरू करण्यात आला आहे. पोलीस प्रशासनाकडून पायी जाणाऱ्या चित्ता दरवाजा आणि नाणे दरवाजा इथं बंदोबस्त लावण्यात आला आहे. मात्र आज खूबलढा बुरुज वाळसुरे खिंडीजवळ एक दरड कोसळली आहे. शिवभक्तांसाठी किल्ले रायगडवर पायी जाण्यासाठी बंदी असल्यामुळं सुदैवानं मोठा अनर्थ टळलाय. सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे रायगड किल्ल्याकडे जाणाऱ्या पर्यटकांनी सतर्क राहावं असं आवाहन यावेळी पोलिसांनी केलंय. तसंच बांधकाम विभाग व पुरातत्व विभाग यांनी किल्ले रायगडच्या पायवाटेवर आलेल्या दरडीचा मलबा हटवून पायी मार्ग लवकरात लवकर खुला करावा अशी मागणी शिवभक्त रघुवीर देशमुख यांनी केली आहे.